ब्रह्मोत्सव 2024मध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. श्री व्यंकटेश बालाजी संस्थान कापडपेठ नाशिकतर्फे मी बालाजीवाले कुटुंबियांतर्फे सुद्धा सगळ्या उपस्थित रसिकांचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. जोपर्यंत कडकडून टाळ्या वाजणार नाही तोपर्यंत मी स्वागत करणार आहे. तुमच्या टाळ्यांनी जी ऊर्जा तयार होते त्या ऊर्जेनी अजून आनंदमयी वातावरण हे होत असतं. आपण आज श्रीराम तत्ववादी जी यांच्या या सुश्राव्य गायनासाठी इथे जमलेलो आहोत आणि त्यांना साथ संगत जे करणार आहेत कलाकार त्यांची मी थोडक्यात ओळख करून देते आणि संस्थांतर्फे त्यांचं आपण छोटंसं स्वागत करून लगेचच वेळ न दवडता कार्यक्रमाला सुरुवात करूयात. सगळ्यात प्रथम मी श्री व्यंकटेश बालाजी संस्थानचे सचिव ॲडव्होकेट हर्षवर्धन बालाजीवाले यांना इथे आमंत्रित करते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी श्री श्रीराम तत्ववादी यांचे स्वागत करावे. आपण श्री बालाजी भगवानांची छोटीशी प्रतिमा देऊन तत्ववादीजींचं स्वागत करत आहोत. ते पंडित अण्णा थत्ते यांच्याकडे त्यांनी शिक्षण घेतले, त्याच्यानंतर प्राध्यापक मिलिंद माळशे सरांकडे शिक्षण चालू आहे आणि विदुषी अलकाताई मारुलकर इथे त्या आजही शिकतात असं त्यांचं म्हणणं आहे. आकाशवाणीचे ए ग्रेड आर्टिस्ट आहे आणि अनेक कार्यक्रमांमधून आपण त्यांना अनुभवलेलं आहे. याचबरोबर मी हर्षवर्धन सरांना विनंती करते की त्यांनी सारंग तत्ववादी जे आज तबल्यावर साथ संगत करणार आहे यांचं श्री गोविंदाची छोटीशी प्रतिमा देऊन त्यांचं इथे स्वागत करावं. पंडित नितीन पवार सर यांच्याकडे त्यांनी तबल्याचं प्राथमिक शिक्षण घेऊन पंडित रामदास पळसुळे व आजही सुरेशदादा तळवलकर यांच्याकडे ते शिकतात व अनेक कार्यक्रमांमध्ये तबल्याची साथ संगत करत आहेत. याचबरोबर तालवाद्य जे आज याच्यानंतर कार्यक्रमानंतर वाजवणार आहे त्यांना मी आमंत्रित करते श्री महेश मुळगावकरजी, आपण कृपया इथे यावं आणि मी हर्षवर्धन सरांना विनंती करते त्यांचं स्वागत करावं. फक्त तालवाद्य म्हणजे मृदुंग, पखवाज अशी अनेक वाद्याची साथ संगत ते करत असतात. धन्यवाद, धन्यवाद सर. यानंतर मी डॉक्टर रमेश बालाजीवाले यांना इथे आमंत्रित करते. श्री व्यंकटेश बालाजी संस्थानचे विश्वस्त व महंत, आणि मी डॉक्टर सरांना विनंती करते की त्यांनी तानपुरावर साथ देणारे पंकज वेल्हणकर जे आहेत त्यांचं इथे श्री गोविंदाची प्रतिमा देऊन स्वागत करावं.
याचबरोबर पियुष गायकवाड, आणि पियुष आज फक्त साथ संगत करतो आहे, पण तायडे सरांकडे गायनाचं तालीम पियुषची चालू आहे. आणि ह्याबरोबर मी डॉक्टर बालाजीवाले यांना विनंती करते की त्यांनी ईश्वरी दसक्कर हिचंसुद्धा स्वागत करावं. संवादिनीवरती ईश्वरी आज साथ संगत कर. एक दोन शब्द ईश्वरीबद्दल बोललं तर चालेल का? कारण अनेक कार्यक्रमांमध्ये मी ईश्वरीला ऐकते, आपण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे, पण विशेष मी सांगते म्हणजे आपल्याला ईश्वरीबद्दल माहिती आहे, ती कुठे शिकतीये, कसं काय कार्य सगळं दसकरां परिवारांबद्दल, तर पण मी इतके कार्यक्रम तिचे ऐकले तायडे सर, विशेषतः मला तिने जी गझल गायकी केली ना त्याचं सुद्धा खूप मनापासून कौतुक करावं असं वाटतं. आणि अशी ही मूर्ती लहान पण कला महान अशी ही आपली छोटीशी मुलगी आहे ईश्वरी, तिचं खूप खूप कौतुक. आणि आजचा कार्यक्रम आपण इथे सुरू करूयात. मी तत्ववादी सरांना विनंती करते, sir, all stage is yours.
प्रथमतः मी बालाजी संस्थान आणि बालाजीवाले परिवार यांचं मनापासून आभार मानतो की मला ही संगीत सेवा करायची संधी मला मिळाली आहे. या स्टेजवर खरं तर खूप मोठ्या मोठ्या गायकांचं आपण गाणं ऐकलं आहे. मंजिरीताईंचं, माझ्या गुरु अलकाताईंचं पण आपण गाणं त्या स्टेजवर मला सादर करायला मिळते. माझी सेवाबद्दल मला खूप भाग्य वाटतं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. तसेच माझे परममित्र तायडे सर त्यांचा पण मी मनापासून आभारी आहे. आणि आज तर खरंच म्हणजे इथे असलेले प्रत्येकच जण माझ्यावरील प्रेमामुळे आलेले आहेत. मला खूप छान वाटतं आहे. म्हणजे अक्षरशः प्रत्येकच व्यक्तीला मी ओळखतो इथे असलेल्या. देवश्री आलेली आहे, ती खास माझं ऐकायला, अर्चना आहे, सगळेच प्रत्येकच व्यक्ती माझ्या ओळखीचे आहेत. मी सगळ्यांचे तुमचे आभार मानतो, तुम्ही अगदी आलात त्याबद्दल. आणि मी सुरुवात करतोय राग जयजयवंतीने. जयजयवंती हा राग दोन पद्धतीने गायला जातो. एक तर देस अंगाने गातात किंवा बागेश्री अंगाने गातात. तर मी आज बागेश्री अंगाने गाणार आहे. तर सुरुवात करतोय राग जयजयवंती. आणि माझ्याबरोबर आज अगदी तरुण कलावंत नाशिकचे आहेत, ती ऊर्जा मला त्यांच्याकडनं मिळते. सारंग आणि ईश्वरी आपण सगळेच ओळखतात आणि तानपुराला पण साथीला आहेत, पियुष आहे. सगळ्यांचे मी आभार मानतो आणि मी राग जयजयवंतीने सुरुवात करतो.
कौन सुने
कौन कैसे दुगा की बतिया।
माये सा।
सा ला रा सा नी वा.
मायेचा.